आता यानंतर नागपूरमध्ये जाऊया. मुंबई झाली, कोल्हापूर झालं, पश्चिम महाराष्ट्र झालं, आता थेट विदर्भामध्ये नागपुरात जाऊया. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, नागपूरकर कशा प्रकारे नेमका हा उत्साह, हा जल्लोष साजरा करतायत?
थोडं थोडं मागे व्हा.
बहुधा काही कारणांमुळे जितेंद्र यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही. मात्र हे दृश्य आपण पाहतोय, केवळ मुंबई नाही, केवळ कोल्हापूर नाही, केवळ नागपूर नाही, केवळ पुणे नाही, संपूर्ण देशभरामध्ये सध्या प्रत्येक भारतीय नागरिक हा आनंदी आहे, कारण पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या पाकिस्तानला 6 विकेट्स राखून, 6 गडी राखून आपण हरवलेला आहे. भारताचा संघ विजयी झालेला आहे. विराट कोहली याचं शतक पूर्ण झालेलं आहे, श्रेयस अय्यर याची हाफ सेंचुरी पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे संपूर्ण भारतामध्ये आनंदाचं वातावरण आहे. 6 गडी राखत वर 40-45 बॉल राखत भारतानं पाकिस्तानवर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये विजय मिळवलेला आहे. खरं तर आता ज्या प्रतिक्रिया समोर येत आहेत क्रिकेट प्रेमींच्या, क्रिकेट वेड्यांच्या, त्या अशा समोर येत आहेत की आता चॅम्पियन्स ट्रॉफीपेक्षा हा सामना महत्त्वाचा होता आणि हा सामना पाकिस्तान विरुद्धचा सामना भारत जिंकला, याचा आम्हाला आनंद आहे. सोबतच विराट कोहली याचं शतक झालं, ज्याची ओळख किंग कोहली म्हणून सुद्धा करून दिली जाते, त्या किंग कोहलीचं शतक पूर्ण झालं, त्यामुळं मोठा आनंदोत्सव हा संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय. आपण नागपुरात जाऊया, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, मुंबई पाहिली, कोल्हापूर पाहिलं, नागपुरात नेमका कशा प्रकारे हा आनंदोत्सव साजरा केला जातो?
आपण पाहू शकतो दृश्याच्या माध्यमातून की कसा आनंद दिसून येऊन राहिलेला आहे. भारताचा हा मोठा विजय असा म्हणावा लागेल. आणि आपण नागपूरच्या लक्ष्मी भवन चौकामध्ये आहोत, जिथे आपण पाहू शकतो की जे क्रिकेट चाहते आहेत, जे क्रिकेट रसिक आहेत, ते कशा प्रकारचा आनंद साजरा करतायत. काय सांगाल, किती आनंद होत आहे?
बहुत अच्छा लग रहा है. पाकिस्तान से जीतना अपने आप में एक बहुत बड़ी बात है और हम सब इसे नागपुर में रह के दुबई का माहौल हम नागपुर में क्रिएट कर रहे हैं.
क्या कहना चाहेंगे, कितनी खुशी हो रही है और किसका खेल आज आपको सबसे ज्यादा अच्छा लगा?
मेरे को आज सबसे अच्छा खेल विराट कोहली का लगा है, उनने बहुत अच्छा खेला है अभी. और एज यूजुअल अभी इंडिया हमेशा जीतती है पाकिस्तान से.
आपण पाहू शकतो की इथे मोठ्या प्रमाणात जे आहेत ते क्रिकेट रसिक जे आहेत ते गोळा झालेले आहेत. क्या कहना चाहेंगे,
क्या पूछा था?
क्या क्या कितनी खुशी हो रही है?
बहुत खुशी हो रही है. इंडिया पाकिस्तान का मैच सबसे मेन मैच है. अलग ही जोश आ जाता है, अलग ही जोश है लोगों में. और वहाँ का माहौल, यहाँ के माहौल में ऐसा लग रहा है जैसे हमने सामने ही देखा हो मैच. बहुत बहुत अच्छा लग रहा है.
किसका खेल आज सबसे ज्यादा अच्छा लगा? सेंचुरी बनाई है विराट ने.
सेंचुरी बिल्कुल बनानी चाहिए थी विराट ने, जब ये मजा आता था और पाकिस्तान पे उससे मजा आता था और जीत के.
तर आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे आहे ते क्रिकेट रसिक इथे जमलेले आहेत आणि आपण आतिषबाजी मोठ्या प्रमाणात सुरू आहे तिकडे.
हो
आपण या लक्ष्मीभवन चौकामध्ये नेहमी रसिकांची जी आहे ती गर्दी होत असते आणि इथे जे फटाके आहेत ते मोठ्या प्रमाणात फोडण्यात येत आहेत. क्रिकेट रसिक गोळा झालेले आहेत, कारण 8.5 महिन्यानंतर हा भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना लागलेला होता आणि सर्वांनाच अपेक्षा होती, कारण जे सुरुवातीचे जे काही रेकॉर्ड्स आहेत त्या प्रकारे जे रेकॉर्ड्स होते त्या नुसार भारताचा नेहमीच जो आहे तो बाजू जी आहे ती भक्कम राहिलेली आहे. भारताने मोठ्या प्रमाणात विजय इथे आज प्राप्त केलेला आहे आणि त्याचा जो आनंद आहे, जो उत्साह आहे, जो जल्लोष आहे तो आपल्याला इथे बघायला मिळत आहे.
हो
मोठ्या प्रमाणात जे आहेत ते इथे क्रिकेट रसिक झालेले आहेत, त्यामध्ये आबालवृद्ध असतील किंवा तरुण तरुणी असतील, सर्वांचा जोश जो आहे, जल्लोष जो आहे आणि भारतीय क्रिकेट संघाचा जो विजय आहे तो इथे आपल्याला साजरा करताना दिसून येत आहे.
हो
आणि या पार्श्वभूमीवर जे आहे ते मोठ्या प्रमाणात इथे पोलीस बंदोबस्तही आता तैनात करण्यात आलेला आहे, कारण हजारोच्या संख्येने इथे क्रिकेट रसिक गोळा झालेले आहेत. कुठली अनुचित घटना घडू नये याचीही दखल घेतल्या जात आहे. मात्र जो विजयाचा जल्लोष आहे तो कुठेही इथे कमी होताना आपल्याला दिसत नाहीये. आपण पाहू शकतो की हे जे क्रिकेट रसिक आहेत त्यांचा उत्साह आताही आपल्याला इथे कायम असल्याचं दिसून येत आहे. विक्रांत.
नाही, खरं आहे जितेंद्र, आज सगळा उत्साह पाहायला मिळतोय. केवळ नागपूर नाही, मुंबई, कोल्हापूर, पुणे, नागपूर, महाराष्ट्रातलं किंवा देशातलं कोणतंही शहर घ्या, प्रत्येक शहरामध्ये हा इतकाच उत्साह, इतकाच जल्लोष, इतकाच आनंद, अशाच प्रकारे फटाक्यांची आतषबाजी पाहायला मिळते. अगदी लोक एकमेकांना मिठाई भरवतायत, जिलब्या वाटतायत, वेगवेगळ्या प्रकारे आनंद साजरा केला जातोय, आनंद वाटला जातोय. त्याचं कारण असं आहे की भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय झालेला आहे.